भारताच्या अर्थव्यवस्थेत ग्रामीण भागातील शेतीचा मोठा वाटा आहे. त्यामुळे भारतीय सामाजिक जीवनात ग्रामीण जीवनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मात्र शहरांचा वेगानं होणारा विकास पाहता ग्रामीण भागातील अनेक समस्या अजूनही कायम आहेत. विशेषतः दुष्काळी आणि मागास समजल्या जाणाऱ्या ग्रामीण जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना मूलभूत सुविधांसाठी आजही संघर्ष करावा लागतो. दुष्काळग्रस्त महाराष्ट्रातील अनेक गावांना पिण्याच्या पाण्यासाठी आणि शाश्वत सिंचनासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या समस्या सोडवण्यासाठी Action for Agriculture Renewal in Maharashtra अर्थात AFARM या संस्थेनं पुढाकार घेऊन कमिन्स इंडिया फाउंडेशनच्या CSR निधीतून धाराशिव जिल्ह्यात ग्रामीण उपजीविका विकास कार्यक्रम राबवण्यात आला. पाणी टंचाई आणि जलसंधारण समस्येवर उपाय. महाराष्ट्र हे देशातील सर्वाधिक धरणं आणि जलसाठे असलेलं राज्य आहे. मात्र धरणांमध्ये साचणाऱ्या गाळामुळे जलसाठवण क्षमतेत दरवर्षी घट होत आहे. परिणामी पाणी टंचाईची समस्या अधिक गंभीर बनत चालली आहे. अफार्मने यासाठी मृद आणि जलसंसाधन व्यवस्थापनाच्या अंमलबजावणी दरम्यान अस्तित्वात असलेल्या जलसंधारण उपचारांचं पुनरुज्जीवन करण्याचं ठरवलं आहे. धाराशिव जिल्ह्यातील 14 गावांमध्ये आतापर्यंत जलाशयातील गाळ काढून खोलीकरण करण्यात आलं आहे. त्यामुळे जलाशयाचा पाणीसाठा वाढला आणि भूजल पातळीतही लक्षणीय सुधारणा झाली. याचा थेट फायदा शेतकऱ्यांना झाला. शेती उत्पादनात वाढ झाली, तसंच पिण्याच्या पाण्याची गुणवत्ता सुधारली.
हा प्रकल्प ग्रामीण उपजीविका विकास कार्यक्रम अंतर्गत राबविण्यात आलेला आहे. तळेमध्ये भरपूर गाळ साठला होता तलावामध्ये इथल्या. त्याच्यात एक पोकलर 25-30 ट्रॅक्टर आणलेली होती. ते काम भरपूर असं खोल केलं. पहिला आधी असं पाणीच नव्हतं इथं तळेत, थांबतच नव्हतं थोडंही पाणी. आता असं खोल गेलं तळं, 30 फूट खोल गेलं. त्याच्यामुळं काय होईल, पूर्ण जवळच्या शेतकऱ्याली त्याचा असा फायदा झाला आहे की विचारूच नका त्या फायद्याचं. पाणी तर उन्हाळ्यात कधी हलणारच नाही इथलं. गावाला तर अशी टंचाई होती. गावाच्या विहिरी आहेत त्या दोन ह्याच्या कडेनी तळ्याच्या शेजारी तलावाच्या. ते गावात असली भयंकर परिस्थिती होती आमच्या की पाणी उन्हाळ्यात मिळतच नव्हतं लोकांनी पाणी कसलंच. आता यावर्षी असं झालं आहे, आता हे 30 फूट खाली नेल्यामुळं त्या विहिरीचं पाणी निघणार नाही. त्याच्यामुळं खामगावचं पाणी काही कमी पडणार नाही खामगावला. त्याच्यामुळे इथलं काय अवघड कुठलंच राहिलेलं नाही. आपापनं एवढी सोय मस्त केली आमची, कामं भरपूर केले तिथले. असं शेतकऱ्याचा बी फायदा झाला, सगळ्याचाच फायदा झाला, गावासाठी लय भारी झालं हे काम.
आम्हाला कमिन्स आणि AFARM या संस्थेकडून भरघोस मदत मिळाल्यामुळे आम्ही ते आराखडे घेतले. पहिल्यांदा गाव मिटिंग घेतले. गाव मिटिंगमध्ये ठराव घेतला असा की आम्हाला गाळमुक्त तळं करायचं आहे आणि जे काय आमच्या तलावामध्ये पाऊस पडायचा आणि पाणी वाहून जायचे, ती पाणीसुद्धा आज इथं बरंच साचलेलं दिसतं. पाऊस का झाल्यावर 99% पाणी वाहून जायचं, पण आज सध्या पाणी बचत झालेली आहे इथं आमचं. आज ह्या तीच शेतकऱ्यांना ही बी फायदा आणि तिकून बी झालेला असून सर्व शेतकऱ्यांना आमची विनंती होती की कमीच आणि आपामनं जेवढी कामं केली, खोलीकरण असेल ती असेल, आज सगळ्या नाले फुल आमचे भरलेले आहे ते त्याचा फायदा आज सगळ्याच्या बघायला रबी पिकासाठी उपयुक्त आलेला आहे.
गाळ पुनर्वापराचा लाभ. जलाशयातून काढलेला गाळ सुपीक असल्यामुळे तो शेतकऱ्यांच्या शेतात पसरवण्यात आला. त्यामुळे जमिनीचा पोत सुधारला, तसंच वर खतांचा खर्चही कमी झाला. त्यामुळे गहू, हरभरा, सोयाबीन आणि भाजीपाला अशा विविध पिकांचं उत्पादन घेता आलं. परिणामी शेतकऱ्यांचं उत्पन्न आणि राहणीमान उंचावलं.
ते आमच्या गावामध्ये AFARM संस्थेचे साहेब आले होते, पण असं पंचायतमध्ये आम्हाला समजलं. मग तिथे गेल्यानंतर आम्हाला त्यांच्यामार्फत गाळ टाकून साधारणतः एक गाळ उपसून भरून देण्याची त्यांच्याकडून प्रक्रिया चालू आहे असं समजलं. नंतर आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि ते आम्हाला गाळ भरून देतो म्हणले, वाहतूक तुमची तुम्ही करायची. त्या पद्धतीनं मी नुसती वाहतूक केली आणि त्यांनी मला पूर्ण त्या तलावातील गाळ भरून दिला त्यांच्या खर्चाने. आणि जवळजवळ 2-1 हजार त्या ट्रॅक्टर मी 8-10 एकर शेतीमध्ये माझ्या टाकून घेतलं आणि शेतीमध्ये गाळ टाकल्यानंतर मला चांगला फायदा झाला. जी काय माझी नापीक जमीन होती ती व्यवस्थित पिकायला आली, तिला कुठलंही खत वापरायची गरज नाही, काय नाही. आणि चांगल्या पद्धतीनं मी दुसरं पीक घ्यायला पहिले घेतलं सोयाबीनचं, त्याच्यानंतर आता दुसरं भुईमुंग, जनावरांसाठी घास, ऊस आणि राजमा अशी 3-4 पिकाची लागवड केलेली आहे. आणि ते पिकं पण कुठले खत न वापरता त्या गाळाच्या ताकदीवर चांगले आहेत. आणि आर्थिक बी माझा बराचसा पैसा वाचला त्यांनी भरणी मोफत करून दिल्यामुळं चांगला फायदा झाला.
मी आमच्या गावामध्ये ग्रामीण उपजीविका याने खामगावमध्ये कार्यक्रम घेतला. त्या कार्यक्रमाअंतर्गत त्यांनी गावातल्या तळ्यातील गाळ खोदून दिला व त्यांनी खोदून भरून दिला. मी माझ्या वाहनाने माझ्या शेतात आणून टाकला. जवळजवळ मी 1,500 ट्रिपा मी माझ्या स्वखर्चाने माझ्या शेतात आणून टाकल्या. त्याच्यामुळं माझं पहिलं शेत एवढं पिकत नव्हतं, आता ते भरपूर पिकायला लागलं आणि मला माझ्या शेतात आता रासायनिक खत टाकायची गरज नाही. तसेच मी गांडूळ खत पण त्याच्यासोबत घालतो शेतात, पीक चांगलं यायला लागलं. पहिले एक पीक निघत होतं, आता 2 पिकं चांगल्या पद्धतीने निघत आहेत.
पावसाचं पाणी जमिनीत मुरवण्याचं तंत्रज्ञान. पावसाचं पाणी योग्य प्रकारे साठवलं नाही तर ते वाहून वाया जातं. AFARMने रिचार्ज शाफ्ट या उपाययोजनेद्वारे पावसाचं पाणी जमिनीत मुरवण्यावर भर दिला. यासाठी ओढे आणि नाल्यांमध्ये बोरवेल खोदून त्या दगड आणि मातीच्या साह्यानं पाण्याचं पुनर्भरण होईल अशी संरचना तयार केली. त्यामुळे भूजल पातळीत वाढ होऊन आसपासच्या विहिरी आणि बोरवेलसाठी पुरेसं पाणी उपलब्ध झालं.
आमच्या कोंबडवाडी गावामध्ये ग्रामीण उपजीविका विकास कार्यक्रमांतर्गत AFARMच्या सहकार्याने व कमिन्स इंडिया लिमिटेडच्या अर्थसहाय्याने गावामध्ये विविध प्रकारची कामं केली गेली. तर या रिचार्ज शाफ्टच्या माध्यमातून जी आमच्या शिवाराची खालावलेली पाणी पातळी होती ती पाणी पातळी मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली आणि आता यावर्षीच्या रब्बी हंगामामध्ये जी पाण्याची कमतरता पडत होती, ज्यामुळं शेतकऱ्यांचं पिकाचं शेवटच्या टप्प्यामध्ये नुकसान होत होतं, ते नुकसान ह्या रिचार्ज शाफ्टमुळं आता होणार नाही. ते 20 रिचार्ज शाफ्ट आमच्या गावामध्ये सर्व नाल्यावरती केलेले आहेत आणि त्या माध्यमातून जवळपास ज्या 100-150 ज्या विहिरी आहेत, बोरवेल आहेत आणि त्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे आणि ह्या माध्यमातून 500 एकरपेक्षा अधिकचं क्षेत्र त्यामुळं कायमचं ओलिताखाली आलेलं आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांना रब्बी त्याचबरोबर उन्हाळी पिकासाठी याचा फायदा होईल असं त्या ठिकाणी शाश्वती निर्माण झाली.
गॅबियन बंधाऱ्यांचा लाभ. याबरोबर गॅबियन बंधाऱ्याचं बांधकामही यशस्वीरित्या केलं. जाळीच्या सांगाड्यात दगड भरून तयार करण्यात आलेले हे बंधारे ओढ्यावरून वाहून जाणारं पाणी अडवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात.
या गॅबियन बंधाऱ्याचा आम्हाला असा उपयोग व्हायला, पहिलं सुरुवातीला इथं पाणी वरतून येऊन डायरेक्ट खाली निघून जायचं. खाली एक बंधारा आहे, त्या बंधाऱ्यामध्ये जाऊन पाणी थांबायचं आणि तिथं गाळ माती सगळी तिथं जात होते. याचा आम्हाला असा उपयोग व्हायला, येणारं पाणी इथं अडवून राहायला. याच्या अगोदर इथं काय गॅबियन बंधारा वगैरे काय नव्हतं, फक्त नाला होता. याचा फायदा असा झाला आम्हाला की हा गॅबियन बंधारा बनवल्यापासून वरतून येणारं पाणी इथं स्थिर होऊन पुढे पाणी याच्यातून या दगडाच्या सांधेमधून पाणी पुढे निघून जाऊन त्याच्यातून येणारा माती किंवा त्याच्यासोबत येणारा गाळ हा पाठीमागं राहिला आणि तो आम्ही उपसा त्याचा करून शेतामध्ये टाकून त्याच्यापासून आम्हाला जमीन सुपीकता सुपीक होण्यास मदत झाली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामुळे आम्हाला त्या गाळामुळे उत्पन्नात आमच्या वाढ झालेली आहे.
पाणथळ जमिनींचा पुनर्विकास. ज्या जमिनी जलाशयाच्या पाण्यामुळे पाणथळ बनल्या होत्या त्या जमिनींचा निचरा करण्यासाठी चर खोदण्यात आले. त्यामुळे निचऱ्याचं पाणी वाहून गेलं आणि अशा जमिनी शेतीयोग्य बनल्या.
AFARM या संस्थेमार्फत हे चिबडचारीचं काम चालू आहे. हे सुरुवातीला AFARM संस्थेनं आमचं गाव घेतलेलं होतं. त्याच्यानंतर आम्ही एक मीटिंग घेऊन कुठलं काय म्हणजे चिबडचारीचं घ्यायचं किंवा काय करायचं हे अगोदर आराखडा तयार केला आणि त्याच्यानंतर हे काम चालू केलं. हे काम चालू करण्याच्या अगोदर हे सगळे जमिनीला पाणी लागत होतं आणि बऱ्याचशा जमिनी आता दिसतात बाजूला पडक पडलेल्या आहेत. जास्त पाणी झाल्यानंतर तर कंप्लीट नुसतं गवत दिसतंय. चर खोदल्यामुळं आजूबाजूचं पाणी जे आहे ते पाझरून यायला लागलं ना आणि चिबट हटायला लागले. वरचे जे शेतीचं पाणी जे आहे ते खाली पाझरून ह्याच्यात मेन चारीमध्ये येण्यामुळं सगळं चिबट हटायला लागले. सुरडीमध्ये जवळजवळ 300 एकरला ह्याचा फायदा झाला आहे आणि पलीकडे गावाच्या पलीकडे 100-150 एकरला फायदा झाला आहे.
माथा ते पायथा पाणी व्यवस्थापन. माथा ते पायथा पाणी अडवण्यासाठी चर खोदण्यात आले. त्यामुळे जमिनीची धूप कमी होऊन जास्तीत जास्त पाणी जमिनीत मुरवता आलं. याबरोबरच पडीक जमिनी उत्पादनक्षम बनवल्या गेल्या. कार्यक्रमाचे परिणाम. अफार्मच्या ग्रामीण उपजीविका विकास कार्यक्रमामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या परिस्थितीत आमूलाग्र बदल घडले. पिण्याचं पाणी, शाश्वत सिंचन व्यवस्था, जमिनीचा पोत सुधारल्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पादन आणि उत्पन्न वाढलं आहे. त्यामुळे त्यांच्या जीवनमानात सुधारणा झाली असून गावांचा सर्वांगीण विकास साधला गेला आहे. एकूणच अफार्मच्या पुढाकारानं ग्रामीण उपजीविका विकास कार्यक्रम हा धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थानं वरदानच ठरत आहे.